नमस्कार मित्रांनो, आज आले मी शेतामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे चव्हाण साहेब बसले ते आणि मम्मा घरी नाहीये, मम्मा गायब आहे. तर आपण बघूया ती कुठे आहे नेमकी, कारण ती घरी तर नाहीये. आणि इकडं आमच्या शेताकडं मी चालले आता, की इकडं कुठे दिसतीये का तरी बघा. इकडं चालले मी, इकडून आले. मी तुला बघायला तिकडे रानात चालले होते. काय करायलीस हे?
हे बुसकट आणलं ना बाई कोंबड्या खाली टाकाय, त्यातला गु काढते आणि चांगला आणून टाकी ते खात रानात नेऊन टाकी. आता पाऊस आला तर अजून राडा होईल म्हणून म्हणलं 15 दिवस झालं होतं झाडलेलं.
स्वच्छ का ते पळायला लागले बाहेर, लावून घे पटकन. लाव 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 लाव.
म्हणला माझा कोलगेट पाहिजे.
हे बघा, हे आपले पहिले जे मी तुम्हाला छोटाले पिल्ले दाखवत होते का, ते पिल्ले बघा केवढाले झाले ते. कोंबड्या झाल्यात ऑलमोस्ट याच्या, आता मस्त पटुड्या झाल्यात आहे बघा. कोंबड्या नाही झाल्या आणखी, पण केवढाले झाले. आणले होते तेव्हा एवढे एवढूशच होते. त्यांनी माझे पहिले व्हिडिओ बघितलेत का त्यांना माहीत असेल. आता ना हे कोंबड्या आहेत का त्या तिकडल्या शेडमध्ये शिफ्ट करायच्या, ते एकदा साफसफाई करून. आणि इकडं जर चांगले भेटले पिल्ले तर न्यू पिल्ले आणायचे ते. काय?
एक दोन झापं टाक बरं बाई.
नग बाई, लय घाण आहे त्याच्यात.
आणि लय घाण आहे, अंडे कशी नेती? आता आलीच नाही मला उरक उरक, मी झाडू झाडू देते मला.
अयो, माझ्या नाकात गाय धुरळा फुफुटान घुसायला लागलाय.
नाकन ते बांधून ये बाई, मी बांधलंय तसं एखादं शर्ट घाल तुझ्या बापाचं तिथं असल, लाग बरं झाडू.
नग.
मग लवकर स्वयंपाक करायचा आहे पुन्हा.
मला नग स्वयंपाक, मी आज उपाशी राहीन, पण हे नग मला.
आणि अंड्याची भरणी कशी भरी ती?
मग अंडे आहेत का खरं? अंडे संपले ते.
अंडे काय फुकट नाही खायला भेटत, असं खर्च करावं लागतंय, झाडून काढावं लागतंय सगळे. बरे तिथं अंडे फ्रीज मध्ये ठेवलेले की पळती आणि घाणात काढायचं.
बरं, जाऊ दे.
मी बरोबर देते बरं, नेऊन टाकायचं डोक्यावर.
नग आहे बाई माझे सगळे. मी कालच एवढा शॅम्पू महागाचा लावून केस धुतले ते. नग नग, मी मला लावायली आता काम करायला. मी काय इथं थांबत नाही. आले तशी उलट्या पायाने आता आम्ही वापस निघतो. चला वापस.
का?
काही नाही ते जजमेंट लागत आज.
कस काय?
तिने ते कोंबड्याचं मला सांगायली भराभरी करायला.
अरे, सांगते काय काम ते.
स्वयंपाक नाही करीत. तुम्हाला म्हणले दोघं म्हणून पाट्या उचलून.
अरे नाही, माझं कमर दुखायला लागलंय.
चला मग पळा लवकर. शिवाय उठ करायचंय तुला इथं. इथं काय खायला नाही आज. चल, तू बनवायला का जेवायला?